पद्मश्री डॉक्टर सुभाष पालेकर गुरुजी यांचे हिंदीतील तीन दिवसीय राष्ट्रीय स्तरावरील निवासी प्रशिक्षण शिबिर संपन्न होणार आहे. Give me trees trust Delhi, Shri Pratishthan Wadebollai Pune आणि राष्ट्रीय सुभाष पालेकर कृषी जन आंदोलन दिनांक एकोणतीस फेब्रुवारी ते दोन मार्च या दरम्यान सकाळी साडेआठ ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत हे प्रशिक्षण शिबिर चालणार आहे. प्रशिक्षण शिबिरात सहभागी होण्यासाठी आजच संपर्क करा त्र्याऐंशी अडुसष्ट पंच्याण्णव ब्याऐंशी पंचावन्न तसेच सत्तर वीस चौऱ्याण्णव चौतीस तीस, त्याचबरोबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो दोन एकोणपन्नास चाळीस. शिबिराचं ठिकाण बोल्हाई माता पॅलेस, श्री क्षेत्र वाडे बोल्हाई, वाघोली ते राहू रोड, पुणे महानगर, महाराष्ट्र.